पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि हा आहे माझा तेरा जुलैचा प्लॉट. आणि आजपासून मी सर्व शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज देणार आहे. म्हणजे पाऊस सगळीकडे चालू आहे आणि सर्व शेतकऱ्याचं म्हणणं की हा पाऊस कधी बंद होणार. राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत, ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा दोन ऑगस्टपर्यंत असाच चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता म्हणजे आज आहे चोवीस, म्हणजे आज रात्रीपासून चोवीस जुलै, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर तीस, एकतीस आणि एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडे घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे, तर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर मराठवाड्याकडं, मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे. काही काही ठिकाणी जोरात, काही काही ठिकाणी रिमझिम, कुठं पाणी वाहणारा असा, काही ठिकाणी पेंडवलता असा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकडे तर जोरदार पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राकडे आता म्हणजे ह्या आजपासून म्हणजे पंचवीस उद-, उद्या आज चोवीस आहे, पंचवीसपासून पुन्हा पावसाचा आणखीन जोर वाढत राहणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर या भागामध्ये जवळपास दोन ऑगस्टपर्यंत म्हणजे असंच पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे सरी सरी चालू राहणार, काही ठिकाणी रिमझिम राहणार आणि कोकणात मग तर जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.